आपल्या विरुद्ध एखादा फौजदारी गुन्हा दाखल होतो, त्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केली जाते. त्यानंतर जामीन वगैरे प्रक्रिया पूर्ण होतात, आपली जामिनावर मुक्तता होते. पोलीस केसचा तपास करतात आणि माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवतात. माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवल्यानंतर जे आरोपी असतात त्यांना गुन्हा कबूल आहे का असे विचारले जाते. आरोपींनी गुन्हा कबूल नाही असे म्हटल्यानंतर आरोपीविरुद्ध केस पुढे चालू होते. सरकार पक्षाचे साक्षीदार बोलावण्यासाठी त्यांना समन्स पाठवले जाते. फिर्यादी व चार्जशीटमधील सर्व साक्षीदार यांचे जाबजबाब होऊन त्यानंतर केसचा निकाल होतो. परंतु जेव्हा अशा प्रकारे साक्षीदारांना समन्स पाठवले जाते, साक्षीदारांना समन्सची बजावणी होत नाही, सरकार पक्ष हे त्या केसमधील साक्षीदारांना न्यायालयामध्ये बोलावण्याबाबत वेळेवर स्टेप्स घेत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आरोपी हे हेलपाटे घालून कंटाळतात. जेव्हा साक्षीदारांना नोटीस काढली जाते साक्षीला यावे म्हणून, ज्याला समन्स असे सुद्धा म्हणतात, आणि जेव्हा असे समन्स वारंवार काढूनसुद्धा जर त्या केसमधील साक्षीदार येतच नसतील किंवा त्यांना समन्सची बजावणी होत नसेल किंवा त्यांचा पत्ता अपुरा असेल किंवा पोलिसांमार्फत त्या साक्षीदारांना समन्स बजावणी होऊन न्यायालयामध्ये बोलावणे केले जात नसेल, अशा परिस्थितीमध्ये आरोपींना प्रत्येक तारखेला हजर राहून भयंकर असा मानसिक त्रास होतो. केसचे कामकाज चालत नाही, दरवेळी तारखा पुढे पडतात. अशावेळी आरोपींपुढे काय पर्याय असतो, आरोपींना नेमके काय करता येते? जेव्हा अशा प्रकारे केसची सुनावणी सुरू होते आणि न्यायालयामध्ये केस चौकशीला येते, असं आपण ढोबळ मनाने म्हणतो की केस बोर्डावर आली, तर तेव्हा जर सरकार पक्षाचे साक्षीदार येत नसतील तर आरोपींनासुद्धा सरकार पक्षाची केस ही पुरावा त्यांनी दिला नाही म्हणून बंद करावी अशा प्रकारचा अर्ज देता येतो. आणि जर साक्षीदार येत नसतील आणि आरोपींनी सरकार पक्षाचे साक्षीदार येत नाहीत, त्यांचा पुरावा बंद करावा असे म्हणून जर अर्ज दिले तर माननीय न्यायालयाच्या असे लक्षात आले की सरकार पक्षाचे साक्षीदार येतच नाहीत, त्यांना समन्स बजावणी केल्यानंतर त्यांना वॉरंटसुद्धा काढले जाते, परंतु तरीही ते माननीय न्यायालयामध्ये येत नाहीत, तेव्हा सरकार पक्षाला संधी दिल्यानंतर आणि सरकार पक्षाने माननीय न्यायालयामध्ये त्यांचे साक्षीदार उपस्थित ठेवले नाहीत तर माननीय न्यायालय हे सरकार पक्षाचा पुरावासुद्धा बंद करू शकते. म्हणजे जे साक्षीदार आहेत त्यांचा जबाब न घेता केस ही पुढील स्टेजसाठी म्हणजे जसे की अंतिम युक्तिवादासाठी ती केस बंद करू शकतात. त्यामुळे जर तुमच्याही केसमध्ये अनेक वर्षापासून साक्षीदार येत नसतील, अनेक वर्षापासून त्यांना समन्सची बजावणी होत नसेल, जेव्हा फिर्यादी किंवा अन्य काही साक्षीदारांचे जबाब झालेले असतील आणि उर्वरित साक्षीदारांचे जबाब होत नसतील तर तुम्हीसुद्धा केस बंद करावी, सरकार पक्षाचा पुरावा बंद करावा म्हणून अर्ज देऊ शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.